राऊत साहेब, त्या महाविकास आघाडीतलं आपण ज्यांना घटक पक्ष मानतोय वंचित बहुजन आघाडी, त्यांचेच नेते असं म्हणतात की युतीच्या संदर्भातली चर्चा अजून बाकी आहे, आपण जर कुठे आपल्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना बोलवलं तर जाऊ नका, असा त्यांनी सल्ला दिलाय.
बाळासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य जे आहे ते मी ऐकलं आणि ही प्रत्येक पक्षाची एक शिस्त असते की आघाडीमध्ये चर्चा सुरू आहे, काही चुकीच्या भूमिका कोणी घेऊ नयेत व्यासपीठावर जाऊन. त्याच्यामुळे त्या बाळासाहेबांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही त्या चुकीच्या अर्थानं पाहू नका. आज प्रत्येक ठिकाणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते ते एक दिलानं काम करताना दिसतात. सामाजिक काम तर आम्ही एकत्रच करतो, भागाभागामध्ये आम्ही एकत्र काम करतोच आहोत ना. त्यासाठी आमच्या पक्षाच्या लोकांना आदेशाची गरज नाही आणि इतर कोणाला आदेशाची गरज नाही. राजकीय निर्णय जेव्हा व्हायचे तेव्हा होतील, राजकीय निर्णय हे होतच असतात. पण एक लक्षात घ्या, आम्हाला असं सांगावं लागत नाही की इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका. आंबेडकरी जनता जी आहे, वंचित बहुजन पक्ष म्हणून म्हणत नाही की एक ही जी जनता आहे आंबेडकर विचारसरणीची, त्यांची मानसिकता आहे, त्यांची भूमिका आहे. मी गावागावात पाहतो की या वेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांनी हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी महाविकास आघाडीबरोबर त्या प्रवाहात सामील व्हायला हवं, ही राज्यभरातील लोकांची अपेक्षा आणि भावना आहे. आणि त्यानुसार बाळासाहेब आंबेडकर हे राज्यात जिथे जातील तिथे अत्यंत जोरात हीच संविधान रक्षणाची भूमिका मांडतायत आणि लोक त्यांना प्रतिसाद देत आहेत. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, राहुल गांधी असतील वरिष्ठ नेते, या सगळ्यांनी ठरवलेलं आहे की या देशात दोन हजार चोवीसला परिवर्तन झालं नाही तर या देशातली शेवटची निवडणूक असेल आणि या देशामध्ये हुकुमशाहीला सुरुवात खऱ्या अर्थानं होईल आणि प्रकाश आंबेडकर सुद्धा तीच भूमिका मांडतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.